आज आपण मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. अशा प्रकारे हे सगळं साहित्य आहे. मटर घेतले आहे, खडे मसाले घेतले. फोडणीसाठी आपण तोच पॅन यूज करणार आहे. हे पेस्ट आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, टमाटो, अद्रक हे आपण फ्राय करून शिजवून घेणार आहोत. घरचा एक चम्मच मसाला, त्यातच आपण हळद, मीठ मिक्स करून फ्राय करून घेणार आहोत. मीठ टाकत आहे अर्धा चम्मच. अशा प्रकारे बटर थोडंसं टेस्टसाठी टाकणार आहे. थोडं दोन मिनटं झाकून ठेवून चॉप कोरिअंडर टाकणार आहे. फ्राय करून घेतलेले आहेत पनीर. मटर आपण त्यामध्ये टाकणार आहोत. बॉय फ्रोझन मटर आहेत. रेडीमेड मटर पनीर मसाल्याची प्युरी आहे. आपण दुधामध्ये भिजत घातलेली होती, ती आता आपण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहेत. अशाच पद्धतीत आपण मटर टाकत आहोत. फ्रोझन मटर आहेत त्यामुळे ते लवकर शिजतात.